नमस्ते भाऊ. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे रेल्वे स्टेशनवर चहा विकायचे, म्हणजे असं सगळे म्हणतेत. अहिल्यानगरच्या चितळे रोडवर फिरत असताना मला असाच एक chaiwala, म्हणजे बिचारा ते स्वतः मालक नव्हते, चहाच्या दुकानावर काम करत होते, असे एक बंधू भेटले आणि त्यांच्याशी बोलत असताना म्हणलं यांचा विषय लय खोल आहे, आपण यांचा व्हिडिओ सेपरेट दाखवायला पाहिजे. आता हा विषय खोल कसा आहे तर हे आपण जेव्हा त्यांच्याशी बोललो तेव्हा जाणवलं आणि म्हणूनच खास नगरी नगरीसाठी हा त्यांचा सेपरेट व्हिडिओ आपण केला की त्यांचं मन किती मोठं आहे. आपण पाहतो की मोदी साहेबांनी अनेक सवलती दिल्या, पण हा जो chaiwala आहे म्हणजे ते आता दुसरं काम करू राहिले, पहिले कधीतरी ते चहाच्या दुकानावर चहाच्या गाडीवर काम करायचे, त्याच्यामुळं त्यांचा व्हिडिओ सेपरेट दाखवणं आपल्याला गरजेचं होतं. आणि त्यांनी जो डिस्काउंट सगळ्यांना देऊ राहिले तो नक्कीच विचार करण्यासारखा आहे. बघा तुम्ही कम्पॅरिझन करा दोन्ही चायवाल्यांचं. काय
हो या साहेब या.
काय आहे तुमच्याकडं?
गरीबाच्या दुकानात या का? गरीब जर आला तर शंभर रुपये, श्रीमंत आला तर दोनशे रुपये.
बर, मोठ्याने मोठ्याने सांगा जरा.
श्रीमंत आला तर शंभर रुपये आणि गरीब जर आला तर पन्नास रुपये.
बर, असं का बरं?
गरिबी गरिबी ही लय महत्वाची.
बर, हां हां हां,
कष्ट करणाऱ्याला
कमी रेट, वा,
कमी रेट. बघा हे मोठ्यासाठी अडीचशे रुपयाला आहे
हां,
आणि गरिबासाठी फक्त शंभर रुपये आहेत.
अयो, हां हां
त्यांनी मागितला तर हा मला हेच आवडलं म्हणून.
हां हां हां, त्याच्यासाठी
त्याच्यामुळं का की मी पण लहानचं मोठं चहाच्या गाडीवर कपाशी उठलेले, मी पण लहानचं मोठं चहाच्या गाडीवर कपाशी उठलेले, मी पण लहानचं मोठं चहाच्या गाडीवर कपाशी उठलेले.
हा का?
हा गणेश कोंडराम घटी
काय नाव तुमचं? गणेश कोंडीराम गदी.
घटी. बघा हे दोनशे रुपयाला आहे, पण एखादा आपल्याला सामान्य माणूस आला की भो दीडशे रुपये आहे माझ्याकडे द्या तर देणार त्यांना.
हां, बर बर बर, चांगलं काम आहे तुमचं राव.
आणि ही पण ती ही पन्नास रुपयाला एक आहे.
हां, बर,
आणि एखादा गरीब म्हणला मला हीच आवडली दहा रुपयाला दे तरी देणार.
अयो, अरे बापरे, दहा रुपयाला पण देणार?
का की मी कब्बशा धुतलेले आहे साहेब, अडीच रुपये रोज होतो मला चहाच्या गाडीवर.
हां हां
का की मी कब्बशा धुतलेले आहे साहेब, अडीच रुपये रोज होतो मला चहाच्या गाडीवर.
हां हां
का की मी कब्बशा धुतलेले आहे साहेब, अडीच रुपये रोज होतो मला चहाच्या गाडीवर.
हां हां, त्याची जाणीव आहे तुम्हाला.
चांगलं आहे, चांगलं आहे, एकदम बेस्ट.
हे बघा, हे तोरण, हे तोरण फक्त पन्नास रुपये
हां हां.
आणि मोठा वाला तर ऐंशी रुपये.
<laughs> भारी, एकदम भारी काम आहे.
हे बघा, हे चांगले व्यक्ती जर आले तर दीडशे रुपये आणि गरीब व्यक्ती आले तर शंभर रुपये.
बर, <laughs> धन्यवाद.
ही आपली चॉईस आहे, म्हणजे गरिबाची जाणं आहे.
<laughs> बरोबर बरोबर बरोबर.
हा, आणि काकी मी पण त्यातूनच आलेलो आहे.
येस. हां, ओके, धन्यवाद. तर तुमच्या एकंदर लक्षात आलं असन की गोरगरीब जनतेची सेवा करायची असन तर चायवाल्याचा पंतप्रधान व्हायची गरज नाही, तो त्याच्या जागेवर राहून गरीब जनतेची सेवा करू शकतो, हेच आपल्याला ह्या भागातून कळालं. चला, Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kirandahale.